नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत अर्थसंकल्पामध्ये 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे 4 लाखांपर्यंतचे कर्ज माफ करण्यात आले आहे. याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. चला तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. राज्य सरकारने नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांसाठी नवीन कर्जमाफी योजना जाहीर केली आहे. या योजनेमुळे हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आज आपण या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया. यामध्ये आपण बघणार आहोत योजनेचे लाभार्थी कोण कोण आहेत, योजनेचे फायदे काय आहेत, अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे आणि योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने करण्यात येणार आहे आणि यासाठी शेतकऱ्यांसाठी कोणत्या कोणत्या सूचना आहेत. चला तर वळूया व्हिडिओकडे. 28 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र सरकारने एक नवा महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला होता. या निर्णयानुसार नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. ही राज्यस्तरीय योजना असून यासाठी विशेष निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत होणार आहे. योजनेचे लाभार्थी कोण कोण आहेत, या योजनेचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही योजना प्रामुख्याने जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीत अतिवृष्टी आणि पुरामुळे प्रभावित झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले आहे किंवा ज्यांच्या शेतीवर या कालावधीत पुरामुळे प्रतिकूल परिणाम झाला आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. विशेष म्हणजे या योजनेअंतर्गत या शेतकऱ्यांच्या पीक कर्जमाफीचे नियोजन करण्यात आले आहे. निधी वितरणाची स्थिती. या योजनेसाठी शासनाने आतापर्यंत मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. सध्याच्या माहितीनुसार आतापर्यंत 52,562 लाख रुपयांची मोठी रक्कम वितरित करण्यात आली आहे. हा निधी थेट बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला आहे. यामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. ही रक्कम त्यांच्या पीक कर्जाची परतफेड करण्यासाठी वापरली जाईल, ज्यामुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी होईल. या योजनेचे फायदे काय आहेत ते बघूया. कर्जमुक्ती. या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पीक कर्जातून मुक्ती मिळेल. यामुळे त्यांच्यावरील आर्थिक ताण कमी होईल. नवीन कर्जासाठी पात्रता. कर्जमाफीमुळे शेतकरी पुन्हा नवीन कर्ज घेण्यास पात्र होतील, ज्यामुळे त्यांना पुढील हंगामासाठी आर्थिक मदत मिळू शकेल. आत्मविश्वास वाढ. आर्थिक बोजा कमी झाल्याने शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि ते पुढील हंगामासाठी अधिक उत्साहाने तयारी करू शकतील. शेती क्षेत्राला चालना. या योजनेमुळे शेती क्षेत्राला मोठी चालना मिळेल. शेतकरी अधिक गुंतवणूक करू शकतील आणि उत्पादन देखील वाढवू शकतील.
अर्ज प्रक्रिया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र शेतकऱ्यांनी काही महत्त्वाचे दस्तऐवज सादर करणे आवश्यक आहे. दस्तऐवज पुढीलप्रमाणे: सातबारा उतारा, 8अ चा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, नुकसानीचा पंचनामा. शेतकऱ्यांनी हे सर्व कागदपत्र त्यांच्या स्थानिक कृषी कार्यालयात सादर करावेत. तेथील अधिकारी त्यांच्या अर्जाची तपासणी करून पुढील प्रक्रिया सुरू करतील. योजनेची अंमलबजावणी. या योजनेची अंमलबजावणी राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत केली जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात एक समिती स्थापन करण्यात येईल, जी या योजनेच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवेल. शेतकऱ्यांच्या अर्जाची छाननी, पात्रता निश्चिती आणि निधी वितरण या सर्व प्रक्रियांवर या समितीचे नियंत्रण असेल. शेतकऱ्यांसाठी सूचना: वेळेत अर्ज करा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी वेळेत अर्ज करणे महत्त्वाचे आहे. सर्व कागदपत्रे तयार ठेवा. आवश्यक सर्व कागदपत्रे आधीच तयार ठेवल्यास अर्ज प्रक्रिया सुलभ होईल. स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी आपल्या स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. खोटी माहिती देऊ नये. अर्जात खोटी माहिती देणे गुन्हा आहे. सत्य माहितीच द्यावी. महाराष्ट्र सरकारची ही नवीन कर्जमाफी योजना शेतकऱ्यांसाठी खरोखरच वरदान ठरणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना या योजनेमुळे मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांच्यावरील कर्जाचा बोजा कमी होऊन ते पुन्हा नव्याने जोमाने शेती करू शकतील. या योजनेमुळे राज्यातील शेती क्षेत्राला मोठी चालना मिळेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्था अधिक बळकट होईल. शेतकऱ्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आपल्या आर्थिक स्थितीत सुधारणा घडवून आणावी. अशा प्रकारच्या योजना भविष्यातही राबवल्या जातील अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Subscribe करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.